ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा जूनच्या जबरदस्त भागामध्ये फायनली सायली घरी परत आलेली आहे. सायली या सगळ्यामध्ये आता निर्दोष सुटलेली आहे, कारण त्या मुलाने स्वतः साक्ष दिले की सायलीने त्याला किडनॅप तर सोडा, पण उलट त्याला खाऊ देऊन त्याला आता आधार दिला होता. मग हे कारस्थान कुणाचं होतं, कुणी केलं, हे सगळं ज्या वेळेला पोलिसांच्या समोर आले, सायलीला घरी आणण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये अजून इकडे घरामध्ये खूप मोठं कारस्थान झालंय. अस्मिता परत आलेली आहे. अस्मिता तर परत आले, पण इकडे प्रियाचा पर्दाफाश करण्यासाठी आता सायलीने जो ट्रॅप रचला होता तो ट्रॅप अचूक वठलेला आहे. इकडे आता अस्मिता आणि प्रिया एकत्र येतात, जी कारस्थानं सुरू झालीत त्याच्यावरती आता सायली अजिबात गप्प नाही बसलेली आहे, कारण या सगळ्यामध्ये सायलीने प्रियाच्या रूममध्ये येत खूप मोठा पुरावा शोधत प्रियालाच तिच्या ट्रॅपमध्ये अडकवत सगळ्यांच्या समोर आता प्रिया कशी नालायक आहे हे सत्य तर आणलंय, पण आता कल्पना आणि पूर्णाजी यांच्यासमोर नालायक प्रियाचा पर्दा काय फास झालाय, कसा फास झालाय, सगळं सगळं पाहू. इकडे चैतन्य अर्जुनला सांगत बसतो की अरे तू इथे नुसतं बसून काय करणार आहेस, तू काहीतरी खाऊन घे. अर्जुन म्हणतो जोपर्यंत सायली सापडत नाहीये किंवा मी सायलीला सोडवत नाहीये तोपर्यंत मी काहीही करू शकत नाहीये. बिचारी आतमध्ये घाबरली असेल, मला भेटू पण देत नाहीयेत तिला. तोपर्यंत इकडे आता प्रिया सांगत असते काय कमी काय होती सायलीला या घरामध्ये, काहीही कमी नसताना सायलीने हे सगळं करण्याची गरज काय होती, निवांत राहायचं तर लहान मुलांना पळवायचं कशासाठी. मग तिकडे मधुभाऊ खूप चिडतात आणि प्रियाच्या अंगावरती हात उगारतात. प्रिया असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते मारा मारा मला, मी काय खोटं बोललेली आहे. यावरती मग आता प्रताप म्हणतो हे बघ तन्वी, तुझं तोंड जरा बंद कर, आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे की काहीही झालं तरी सायली हे असं काही करणार नाहीये. अश्विन सुद्धा चिडतो आणि त्यावरती कल्पना सुद्धा म्हणते हे बघ तन्वी, बाद झालं, सारखं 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 तेच उघडू नको. प्रताप म्हणतो याच्या आधी सुद्धा सायलीवरती आरोप झालेत, पण कोणते आरोप सायलीवरचे सिद्ध झालेत? तिच्यावरती तुम्ही आता दागिने चोरण्याचा सुद्धा आरोप केला होता, पण अर्जुनने तो आरोप खोडून काढलाच होता ना. मग त्यावेळेला तू आणि अस्मिता तोंडावरती आपटला होतातच ना, मग पुन्हा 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 हे सगळं करून आपल्याला काय मिळणार आहे असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया शांत होते, कारण प्रतापने मागचा विषय काढत प्रियाला असं काही अडकवून टाकलेलं असतं की या सगळ्यामध्ये आता तिला काहीही बोलायला किंवा काही करायला चान्सच नसतो. त्यावरती कल्पना म्हणते आधीच सिच्युएशन पॅनिक आणि त्यात आता तू उगाचच नवं काहीतरी उगाळत बसू नकोस हा, मी आधी सांगते तन्वी, असं म्हणत सगळेच जण प्रियाच्या विरोधात गेलेले असतात. आणि प्रियाच्या विरोधात जात असताना प्रियाला काही फरक नसतो पडत, तिला सायली गेले ना जेलमध्ये बस झालं. इकडे तोपर्यंत अर्जुनचा काहीच फोन येत नसतो आणि त्यामुळे त्यामुळे इकडे आता अस्वस्थ असते ती म्हणजे कल्पना, आणि ती प्रतापला म्हणत असते काय झालं असेल तिकडे.
आपण फोन लावून पाहूया का? प्रताप म्हणतो, काळजी करू नकोस, फोन लावूया आपण. असं म्हटल्यावरती प्रताप आता कॉल करतो. त्यावेळी तो फोन आता कल्पनाला देतो आणि त्यावरती मग आता कल्पना म्हणते, अर्जुन कसा आहेस तू, काही खाल्लंस का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही मम्मा, मला अजूनही सायलीला भेटून दिलेलं नाहीये. मला सायलीला भेटून दिलं नसल्यामुळे मी अजिबात काही खाणार नाहीये. यावरती कल्पना म्हणते, एक काम कर तू, तू घरी ये, घरी ये आणि त्यानंतर मग आता चार घास खाऊन घे, काहीतरी चार घास खाऊन घे आणि त्यानंतर मग आता आपण बघूया काय करायचं. अर्जुन म्हणतो, नाही, इथे जोपर्यंत सायलीला सोडत नाहीये तोपर्यंत मी काही खाणार नाहीये आणि मी इथून हलणार सुद्धा नाहीये. मम्मा तू माझी काळजी करू नकोस. यावरती कल्पना म्हणते, अरे काळजी कशी करू नको, मला तुझी काळजी वाटते बाळा, तू काहीतरी ये ना, खाऊन घे ना. पण अर्जुन मात्र हट्टाला पेटतो, काहीही झालं तरी सुद्धा मी खाणार नाही या गोष्टीवरती तो ठाम असतो. कल्पनाला त्याची खूप काळजी वाटत असते, पण कल्पना त्याला समजवते, पण त्याला काही ऐकायचंच नसतं. त्यानंतर मग आता अर्जुन फोन ठेवतो आणि कल्पना इकडे प्रतापला सांगायला लागते, काय हो, काय चाललंय हे सगळं, म्हणजे अर्जुन माझं काहीही ऐकत नाही आणि या सगळ्या एका आईला काय वाटत असेल असं म्हणत ती रडायला लागते. हे सगळं प्रिया ऐकत असते आणि प्रियाला या सगळ्याची मजा येत असते. बरं, इकडे सगळं चालू असताना आता इकडे अर्जुन रात्रभर बाहेर बसलाय हे ज्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब बघतात आणि काय अर्जुन सुभेदार, तुम्ही रात्रभर इथेच आहात का? यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही माझ्या बायकोला भेटू सुद्धा देत नाहीयेत, तिला बघू सुद्धा देत नाहीयेत, तिची काय अवस्था आहे हे मला बघायचं आहे, प्लीज मला काहीतरी हिंट द्या. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, या तुम्ही रात्रभर इथे आहात ना, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ज्या रोडवरती तो मुलगा होता तिथे आम्हाला C C T V footage सापडलंय आणि या सी सी टी व्ही फुटेजच्या आधारेच आम्ही आता हे ॲक्शन घेतलेली आहे. असं म्हणत मग मात्र इन्स्पेक्टर साहेब अर्जुनला ते C C T V footage दाखवतात, ज्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आता सायली त्या मुलासोबत बोलत असते आणि सायली त्या मुलाला सांगत असते, त्याला खाऊ देत असते आणि त्याच वेळेला इकडे आता हे सी सी टी व्ही फुटेजमध्ये सायली त्या मुलाला घेऊन दुसरीकडे कुठेतरी निघून जाते आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता सायलीवरती संशय आलेला असतो, कारण तो मुलगा तिथपासून गायब असतो. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, हे काय चाललंय, म्हणजे तुम्ही एका सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे या सगळ्यामध्ये आता माझ्या बायकोवरती संशय घ्याल का? यावरती मग आता लगेचच इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, कसं आहे ना, हे बघा, म्हणजे हे परिस्थितीजन्य पुरावेच तसे आहेत की या पुराव्यामुळे आम्हाला तुमच्या बायकोच्या विरुद्ध ॲक्शन घ्यायला लागलेलीच आहे ना, त्यामुळे तुम्ही आता आमच्यावरती दबाव आणू नका. यावरती अर्जुन म्हणतो, मी ह्याचा एक फोटो काढतोय, पण हे सगळं खोटं आहे. या फुटेजवरून काय सिद्ध होतंय की माझ्या बायकोने या मुलाला किडनॅप केलंय? शक्यच नाहीये, माझी बायको कोणताही मूल किडनॅप करू शकत नाहीये. तुम्ही काय बोलताय इन्स्पेक्टर साहेब? इन्स्पेक्टर म्हणतात, हे बघा, साध्या भोळ्या चेहऱ्याची जी माणसं असतात ना तीच माणसं या सगळ्यामध्ये आता नको ते उद्योग करतात. किती मोठे पुरावे आत्तापर्यंत घडलेले आहेत की साध्या भोळ्या चेहऱ्याचे माणसांनीच कारस्थानं केलेली आहेत. त्यामुळे आम्हाला आमचं काम करू द्या, तुम्ही आम्हाला डिस्टर्ब करू नका. यावरती अर्जुन पुन्हा पुन्हा ते फुटेज बघतो. त्यानंतर मग आता अर्जुन विचारतो, ठीक आहे, एवढी मदत केली तर अजून एक मदत तुम्ही मला करा की या सगळ्यामध्ये ह्याचा सीट कुठे आहे, हे सगळे हे फुटेज कुठून मिळालं त्याचा ॲड्रेस सांगा. त्यावरती मग आता इकडे इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, हे बघा आम्ही तुम्हाला हे सगळं सांगू शकत नाही. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही जर का मला हे सगळं सांगू शकत नसलात तर आपली भेट यापुढे आता कोर्टात, आपण न कोर्टातच भेटूया. जे काही आहे ते सगळं मी कोर्टात एक्सप्लेन करेन आणि मग त्यानंतर त्यानंतर काय करायचं ते तुम्ही बघा. कारण तुम्ही माझ्या बायकोला भेटू देत नाही आहात, वकील म्हणून माझ्या अशिराला भेटू देत नाही आहात आणि हे सगळं जर का कोर्टामध्ये मी सिद्ध केलं ना तर तुम्हाला तुम्हाला स्वतःलाच या सगळ्यामध्ये खूप मोठा परिणाम भोगावा लागेल. अशी धमकी दिल्यावरती मग इन्स्पेक्टर साहेब थोडेसे नरमतात आणि ते सांगतात, हे बघा अर्जुन सुभेदार, मी तुमच्या बाबतीत काही असं चुकीचं करण्याचा प्रश्न नाही आहे, पण वरून असे आदेश आहेत. पण ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो, पुणेकर रोडवरती जे सिटी हॉस्पिटल आहे ना त्या सिटी हॉस्पिटलच्या बाहेरचं हे C C T V footage आहे. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही हे फुटेज दिलं तर आता thank you, असं म्हणत अर्जुन तिकडून निघून जातो. त्यानंतर मग आता अर्जुन पुणेकर रोडच्या इकडे सिटी हॉस्पिटलच्या इथे यायला निघतो. तोपर्यंत इकडे आता प्रतिमाची अवस्था खूपच बिकट असते. सायलीची काही खबर बात नाही. सायली या सगळ्यामध्ये आता काय नक्की घडलंय ते माहिती नाही आणि त्यामुळे रडत बसलेल्या प्रतिमाला इकडे आता सुमन आधार देत असते. वहिनी साहेब नका त्रास करून घेऊ तुम्ही स्वतःला, सायली निर्दोष आहे आणि ती लवकरात लवकर सुटून बाहेर येईल. त्यावरती मग आता इकडे सांगत असते प्रतिमा, पण काय ग, सायलीने माझ्या कोणाचं कधी काही वाईट नाही केलेलं आहे, तिच्या बाबतीत का हे सगळं घडावं, देवसुद्धा तिला का शिक्षा देत आहे, असं म्हणत आता इकडे प्रतिमा स्वतःवरतीच रागवलेली असते, देवावरती रागवलेली असते आणि सुमन तिला समजवत असते. आणि प्रतिमाला मात्र आता कधी एकदा आपण सायलीला पाहतोय, कधी एकदा सायलीला मिठीत घेतोय असं झालेलं असतं आणि तोपर्यंत तिला रडू काही आवरतच नसतं. हे सगळं चालू असताना मात्र आता अर्जुन त्या ठिकाणी पोचतो ज्या ठिकाणचं हे C C T V footage असतं. अर्जुन इकडे तिकडे पाहतो आणि परफेक्टली त्याच लोकेशनवरती पोहोचलेला असतो. त्या लोकेशनवरती पोहोचल्यावरती तो इकडे तिकडे बघतो, त्याला तो C C T V camera सुद्धा दिसतो. मग तिकडे असलेल्या एका टपरीवरच्या एका बाईकडे तो येतो आणि ओ ताई, तुम्ही ह्या मुलाला पाहिलं का? यावरती ती आता बाई गडबडते आणि त्यावर चेतन म्हणतो, काय हो, तुमची टपरी इथे दिवस रात्र उघडी असते का? यावरती मग आता सांगायला लागते ती बाई, हो, आठ ते आठ, सकाळी आठ ते रात्री आठ ही टपरी उघडी असते, पण तुम्ही कोण आहात, पोलीस आहात का? मला काय माहीत नाही या मुलाबद्दल, निघा बरं तुम्ही इथून. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला जर का याच्याबद्दल काहीही माहिती नाही आहे ना तर ठीक आहे, तुम्ही नका सांगू, पण उद्याच्या दिवसामध्ये तुमची टपरी नाही बंद झाली तर सांगा.
आम्हाला वकिलांना कोऑपरेट केलं नाही म्हणून तुम्हाला या केसमध्ये मी अडकवू शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र ती बाई जराशी सटपटते आणि सटपटल्यावरती ती म्हणते, नाही हो दादा, असं काय करताय, याच्यावरती आमचं पोट चालतं, तुम्ही या सगळ्यामध्ये आम्हाला असं नाही अडकवू शकत. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे ना मग मग तुम्ही जे काही खरं खरं आहे ते आम्हाला सांगा. यावरती ती बाई गडबडते आणि म्हणते, मला काय माहीत नाहीये. यावर चैतन्याला अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मग यांना यांची टपरी चालवायची नाहीये, यांची टपरी बंद झाली तर आपल्याला काय फरक पडतोय, तुम्ही एक काम करा चैतन्य, एक काम कर, ताबडतोब यांच्या टपरी बंद करण्याचे आदेश. आणि यावरती बाई गडबडते, अहो दादा असं का करताय? यावरती अर्जुन म्हणतो, मग जे काय घडलंय ते सगळं खरं खरं सांगा. या फुटेजमध्ये जी मुलगी दिसते त्या मुलीनेच त्या मुलाला किडनॅप केलंय का बोला. यावरती तो ती बाई सांगते, नाही, असं काहीही घडलेलं नाहीये, तो मुलगा माझ्याकडे आहे. हे म्हटल्यावरती मग मात्र अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन आता सांगायला लागतो, काय तो मुलगा तुमच्याकडे आहे? यावरती ती सांगते, हो, दोन गुंड आले होते आणि दोन गुंडांनी त्या मुलाला आता इकडे मा म्हणजे पकडलं आणि ते घेऊन गेले होते. अर्जुन म्हणतो, नीट सविस्तर सांगा. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते ती बाई, म्हणजे ही जी मुलगी आहे ना तुम्ही फोटोमधली दाखवलीत, ही फोटोमधली मुलगी आता इकडे आली होती. फोटोमधल्या मुलीने त्या मुलाला पाहिलं, तो मुलगा रडत होता आणि त्याच्या आई वडिलांना शोधत होता. मग ज्या वेळेला त्याच्या आई वडिलांना तो शोधत होता त्याच्या त्यावेळेला ही मुलगी आली, त्याला बिस्किट खाऊ घातलं आणि त्यानंतर त्याला आता ती सांभाळत होती. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, मग ही मुलगी घेऊन गेली होती का त्या मुलाला तिकडे, या म्हणजे लपवून छपवून? यावरती म्हणते, नाही नाही, ही मुलगी तर आधी गेली. त्यानंतर ते दोन गुंड आले, ते दोन गुंड आले आणि ते दोन गुंड त्याला घेऊन गेले. त्यानंतर बराच वेळाने त्या गुंडांनी त्या मुलाला माझ्याकडे आणून दिलं आणि माझ्याकडे आणून दिल्यावरती मग आता तो मुलगा माझ्याकडे ठेवायला सांगितला. मी त्यांना समजवलं, ओ दादा असं करू नका, मला कशाला याच्यामध्ये अडकवताय, पण त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही आणि मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवून ते निघून गेले. आणि त्यामुळे त्यामुळे मग आता मला या सगळ्यामध्ये हे असं करायला लागलं, पण तुम्ही मला याच्यात अडकवू नका. यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हे बघा, हे सगळं तुम्हाला येऊन आता पोलीस स्टेशनला सांगावं लागेल. ती बाई सटपटते. तेवढ्यात त्या बाईचा नवरा त्या मुलाला घेऊन येतो. त्या मुलाला घेऊन आल्यावरती अर्जुन म्हणतो, बाळा तू ठीक आहेस ना? यावरती मग आता इकडे तो म्हणायला लागतो, हो. त्यावरती अर्जुन म्हणतो, या ह्या ताईचा फोटो बघ, या ताईने तुला पकडलं होतं का? यावरती तो सांगतो, नाही, ही तर ताई खूप चांगली आहे, हिने मला खूप काही मदत केली, खायला दिलं होतं, पण त्यानंतर मग आता ती ताई कुठे गेली माहीत नाहीये. चैतन्य म्हणतो, तुम्हाला आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला येऊन हे सगळं स्टेटमेंट द्यावं लागेल. पण ती बाई म्हणते, नाही नाही, मला खूप भीती वाटते, त्या गुंडांनी जर का मला काही अडकलं तर काही केलं तर. आणि त्यामुळे आता इकडे ती अजिबात यायला तयार नसते. त्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हे बघा, आत्ता जर का तुम्ही पोलीस स्टेशनला आला नाहीत, सत्याच्या बाजूने उभं राहिला नाहीत तर एका निष्पाप मुलीला खूप त्रास होईल, ती जेलमध्ये आहे, कळतंय का तुम्हाला? यावरती कशी बशी ती बाई तयार होते, पण मला भीती वाटते. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा, काहीही झालं तरी तुमच्या प्रोटेक्शनची जबाबदारी मी घेतोय, या सगळ्यामध्ये तुम्हाला काहीही होणार नाही, या गोष्टीची जबाबदारी झाली माझी. यावरती मग ती बाई म्हणते, ठीक आहे, तुम्ही जर का माझी जबाबदारी घेताय तर मी तिकडे यायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग अर्जुन आणि चैतन्य हे दोघं जण त्या बाईला घेऊन आता पोलीस स्टेशनच्या दिशेने रवाना होतात. आणि त्यानंतर त्यानंतर कशी बशी ती बाई आता पोलीस स्टेशनला येते. पोलीस स्टेशनला आल्यावरती मग आता पोलीस म्हणतात, अर्जुन सुभेदार काय आहे हे सगळं? यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही मला जे C C T V footage दाखवलं त्या सी सी टी व्ही फुटेजच्या एरियामध्ये ही बाई तिची गाडी लावते आणि या बाईचं स्टेटमेंट तुम्हाला आता घ्यावं लागेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पोलीस म्हणायला लागतात, बोला काय बोलायचंय तुम्हाला बाई? यावरती ती बाई सांगायला लागते, यांनी मला त्या मुलीचा फोटो दाखवला, त्या मुलीचा फोटो दाखवला, ती मुलगी त्या एरियामध्ये आली होती, मी तिला पाहिलं होतं, पण तिने कोणत्याही प्रकारे त्या मुलाला किडनॅप केलं नव्हतं. त्या मुलाला किडनॅप करणारे दोन वेगळे गुंड होते. ती मुलगी त्या मुला म्हणजे ही मुलगी सी सी टी व्ही फुटेजमधली त्या छोट्या मुलाला भेटली होती, पण ते छोटा मुलगा तो रडत होता. रडत असताना त्याला आता ह्या मुलीने गप्प केलं आणि गप्प करून त्याला खाऊ वगैरे खायला दिला, पण तिने त्याला किडनॅप नाही केलं, ती तिकडून निघून गेली. त्यानंतर दोन गुंड आले होते आणि ते दोन गुंड त्या मुलाला किडनॅप करत होते. असं म्हटल्यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब म्हणा हसायला लागतात. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अर्जुन सुभेदार, अहो तुम्ही इतके मोठे वकील ना, तुम्ही इतके मोठे वकील असल्यामुळे तुम्हाला आता या सगळ्यामध्ये सांगायला पाहिजे का की असा खोटा साक्षीदार आणून काहीही धागेदोरे नसताना तुम्ही आपल्या बायकोला वाचवण्यासाठी ही अशी कारस्थानं कराल? नाही नाही अर्जुन सुभेदार, तुमच्याकडून या गोष्टीची अपेक्षा नव्हती आम्हाला की तुम्ही आपल्या बायकोला वाचवण्यासाठी हे असं काही कराल. असं कसं करू शकता तुम्ही अर्जुन सुभेदार? आणि या बाईच्या साक्षीवरती कोण विश्वास ठेवणार? तुम्ही हिला खोटं उभं केलेलं आहे आणि हिला खोटं उभं करून कशा पद्धतीने आमच्यावरती हे करू शकत नाही? यावरती अर्जुन म्हणतो, एक मिनिट इन्स्पेक्टर साहेब, काय बोलताय तुम्ही? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, नाही नाही, असे खोटे पुरावे खूप असतात, त्यामुळे या सगळ्यावरती आम्ही काही विश्वास ठेवू शकत नाही. मग अर्जुन सांगायला लागतो, ठीक आहे तुम्ही तोपर्यंत चैतन्य आता इकडे त्या मुलाला घेऊन येतो. मग अर्जुन सांगायला लागतो, ठीक आहे, मी या सगळ्यामध्ये या बाईंची या बाईंची जर का खोटी साक्ष घेतोय तर खरा साक्षीदार हा मुलगा आहे. म्हणजे कसं आहे ना, तुम्ही या मुलाची तरी साक्ष घेऊ शकता ना, ज्याच्या किडनॅपिंगचा किंवा ज्याच्या चाइल्ड ट्रॅफिकिंगचा आरोप माझ्या बायकोवरती केलाय त्याची तरी साक्ष या सगळ्यामध्ये ग्राह्य धरली जाईल ना इन्स्पेक्टर साहेब? असं म्हटल्यावरती त्या छोट्या मुलाला इकडे घेऊन येण्यात येतं. ज्या वेळेला छोट्या मुलाला घेऊन आल्यावरती त्याला आता इन्स्पेक्टर साहेबांना या सगळ्यामध्ये आता काहीही काहीही ऑप्शन नसतं त्या मुलाची साक्ष घेण्याशिवाय. आणि ते म्हणतात, बोल बाळा, या फोटोमध्ये जी ताई आहे या ताईने तुला किडनॅप केलं का? यावरती तो म्हणतो, नाही नाही, ही तर ताई खूपच चांगली आहे, मी ना रडत होतो, मी रडत असताना या सगळ्यामध्ये आता मला ह्या ताईने या ताईने आधार दिला, या ताईने मला खाऊ दिलं, पाणी दिलं आणि माझ्यासोबत गप्पा मारत होती, या ताईने मला नाही किडनॅप केलेलं आहे इन्स्पेक्टर साहेब. असं म्हटल्यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब त्याची जबानी घेतात आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब मला असं वाटतंय की या मुलाची जबानी आता पुरेशी असेल हे सगळी केस हे करण्यासाठी, लवकरात लवकर माझ्या बायकोला सोडा, हे मी तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज आहे का? असं म्हटल्यावरती इन्स्पेक्टर साहेब सटपटतात आणि काहीही आता ऑप्शन नाहीये आपल्या पुढे या मुलाला सोडण्याशिवाय हे त्यांना समजतं, कारण त्या मुलाची साक्ष आता सगळ्यात महत्त्वाची ठरलेली असते. आणि त्यानंतर त्यानंतर मग आता इकडे चैतन्य म्हणतो, काय इन्स्पेक्टर साहेब सोडणार का आता सायली सुभेदार यांना? इन्स्पेक्टर साहेबांच्या पुढे आता कोणताही पर्याय नसतो. या सगळ्यामध्ये आता ते सांगतात, घेऊन या बरं तिला. असं म्हटलं आता आपल्याला सायली दिसते. इतके दिवस अर्जुनला सुद्धा सायली दिसलेली नसते, ती सायली आपल्याला दाखवली जाते आणि त्यानंतर अर्जुन सायलीकडे पाहतो. सायलीच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू असतात. सायली बिचारी रडतच असते, रडतच असते. अर्जुन तिच्याकडे पाहतो आणि त्यानंतर तो मुलगा म्हणतो, ताई तू कुठे निघून गेली होतीस? मला तुझी किती आठवण आली, मला तुझी आठवण आली, मला तू आईकडे घेऊन जाणार होतीस ना? यावरती सायली पण रडायला लागते आणि हो बाळा, मला पण माझ्या घरच्यांची किती आठवण आली, तुला काय सांगू मी, मला सुद्धा माझ्या घरच्यांना भेटायचं आहे, असं म्हणत सायली आता रडायला लागते. त्यानंतर फायनली फायनली सायलीला घेऊन आता इकडे अर्जुन घरी येणार असतो आणि आता त्या मुलाला सुद्धा त्याच्या आई वडिलांकडे पोहोचवलं जातं. ही केस तर सॉल्व्ह झालेली असते, पण घरामधली केस सॉल्व्ह करण्यासाठी सायली आता सज्ज झालेली असते. इकडे ज्या वेळेला सायली घरी येते आणि त्याच वेळेला आता सगळेजण खुश असतात. आता नंतर कल्पना सांगते, उद्या भागवत एकादशी आहे, माझा आणि पूर्णाईंचा उपवास आहे, तन्वी तू करणार आहेस का उपवास? तन्वी सुद्धा उपवास करायला होकार देते आणि सायली सुद्धा उपवास करते. तोपर्यंत मालिकेमध्ये आता इकडे अस्मिताची एंट्री झालेली आहे. अस्मिता म्हणते, मी आले बरं का. यावरती सगळेजण खुश होतात, अस्मिताला जवळ घेतात. अस्मिता म्हणते, मला आता सगळं हेल्दी हेल्दी खायला लागणार आहे बरं का. यावरती कल्पना म्हणते, काय अस्मिता गुड न्यूज आहे का? आता अस्मिता प्रेग्नेंट आहे कळल्यावरती सगळ्यांना खूपच आनंद होतो आणि अस्मिता आता परत आलेली असते. बरं, हे सगळं होत असताना अचानकपणे डस्टबिनमधून आता इकडे प्रिया सांगते की या डस्टबिनमध्ये कुणीतरी काहीतरी खाल्ल्याचे रॅपर आहेत, म्हणजे सायलीने उपवास मोडलेला आहे. यावरती आता इकडे पूर्णाजी सायलीकडे पाहते. सायली म्हणते, पूर्णाजी तुम्हाला खरंच वाटतं का की मी उपवास मोडेन म्हणून? पण त्यामुळे पूर्णाजी काही बोलत नाही. मग सायली ठरवते की मी उपवास मोडलेला नाहीये, हा उपवास प्रियाने मोडलाय हे मी सिद्ध करेन. म्हणून सायली प्रियाच्या खोलीत येते आणि बेडखाली लपवून ठेवलेले रॅपर काढते आणि त्यानंतर मग ती सगळ्यांना बोलवते, हे बघा कल्पनाई, हे सगळे रॅपर प्रियाच्या रूममधून सापडले, म्हणजे उपवास मी नाही तर प्रियाने मोडलेला आहे. असं म्हणत आता तडफदार सायलीने टू पॉईंट ओ वर्जन बनत प्रियाला असा काही धडा शिकवलाय की या सगळ्यामध्ये प्रिया चांगलीच सटपटलेली आहे.